गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. इथं फायनली आपण घरी आलोय आणि आज घरचा पहिला दिवस आहे. इथं आमची आजी बसली. तर एक बॅग होती, ती बॅग खुलली तर बॅगमध्ये काय काय निघालं तुम्हाला दाख दाखवतोय मी. नंतर ही बॅग आपली होती ना, त्यात
मॅगी बी दिलंय.
मॅगी निघाली म्हणता इथे. चार चार मी चारच मॅगी घेतल्या होत्या, एक बी बनवली नाही, काय सेपरेट करून ठेवलेत. चारही मॅगी आहेत तसेच आहे. त्यानंतर फरसाण आहे, लाय आहेत अशा प्रकारे. हे साबण, आंघोळीचा साबण आहे, कपड्याचा साबण आहे, हे ग्लव्स वगैरे हे आपल्याला मोटूल कंपनीकडून भेटलेले अशा प्रकारे आहे. आणि काय म्हणतोय मी, ही ठीक आहे. अशा प्रकारे हे साहित्य, हे सत्कार केलेला शॉल वगैरे काही ठिकाणी तर मी घेतलीच नाही, त्यांच्या त्यांना देऊन टाकले, म्हटलं काय करायचे नेऊन ते. अशा प्रकारे आहे. ही सेल्फी स्टिक यश घेऊन फिरतोय. ओके, चला जाऊया आता सुप्याला चाललोय मी. आमची आजी काय म्हणते तो आता तुम्हाला दाखवतो. काय काय म्हणते आई? आई काय म्हणते?
काय नाही. काय बघते ना काय काय आहे.
काय बघते, मग बॅग काढायला लागतील ते म्हणलं काय निघालं तर खरं बॅग गाडीला सोडून काढायला लागतील. ओके मित्रांनो, तर निघालोय आता सुप्याला.
कशाला वाटतं?
तर आमची आजी आजी काय म्हणते?
काय म्हणते आजी?
कॅरम कॅरम
कॅरम आहे, यश कॅरम खेळतोय, लई छोटा कॅरम आहे. काय म्हणते?
जा
लय दिवस मोठा होता.
हां
आता मोठा झाला, आता म्हणतो मोठा झाला.
हां काय म्हणते
काय म्हणतो कर्माला म्हणतो या देशात आमचं बाळ होय. तुम्ही नाही खाया पिया घातलं काय मित्रांनो?
आजी? भजी
आजी भजी भजी खाल्ली का?
चला भजी खाल्ली.
म्हणतो आजी भजी आहे का?
चला मित्रांनो जाऊया आता, मी निघतोय.
असं सांभाळते तुम्ही.
मित्रांनो तर फायनली काल ज्या गाडी आणली ना अशीच लावली होती, तर आता त्याच्या बॅग वगैरे सोडतो सगळ्या आणि मग गाडी घेऊन सुप्याला जातोय मी. मित्रांनो तर सगळ्या बॅग वगैरे सगळ्या उतरून ठेवल्यात गाडीवल्या. हे ह्याला इतकं का हे झाले का? हां, बॅग वगैरे सगळ्या गाडीवल्या आता उतरून ठेवल्यात आणि गाडी घेऊन जातोय मी. तर पाहू शकता एवढं सगळं सामान होतं गाडी, हे सगळं सामान इथं काढून ठेवले आणि आता सुप्याला जाऊन येतो एकदा. ओके चलो, हेल्मेट घालूनच जाऊया. चल बाय यश. तर मित्रांनो निघालोय आता, फायनली निघालोय आता. हे रोड असा होता पहिला मी जाताना सगळा हे दिसतोय का असा एवढा, आणि आता सगळा कॉन्क्रीट रोड झालाय. म्हणाय म्हणजे एवढा मोठा होतोय, डबलच होतोय पहिलेच्या. अशा प्रकारे आहे. काय रे रियान, काय म्हणतो? रियानची चांगलीच उंची वाढली.
आता तुम्हीच बाहेर फिरताय, इकडे लक्ष नाही.
हा, काल रात्री. हा हा सर आला काय समीर? समीर मित्रांनो, तुम्हाला वाटलं असेल की लई लांब आलाय हा, काही दोन दिवस घरी निघायचाच नाही. तर मित्रांनो घरी काय मला बसूशी वाटत नाही. मी सकाळ सकाळच घरी आलोय. इथं दुकान आहे आमचं, दुकानात आलो होतो. आता दुकानातनं एक मंदिर आहे, तिथं जाऊन बसतो, जा शांत आहे. तिथनंच मी माझ्या प्रवासाची सुरुवात केली होती. त्या मंदिरात जातोय. हे चावी आहे. ओके मित्रांनो, तर आलोय आपण त्या मंदिरापाशी, ज्या मंदिरात आपण येतो, जिथनं मी ठरवलं होतं की भाऊ आता व्हिडिओ काढायचे ना, आपल्याला फेमस व्हायचे, त्या मंदिरात आलेलो आहे. अशा प्रकारचं हे मंदिर आहे, महादेव मंदिर आहे. चल बघूया कसं होतंय, काय होतंय. ओके, जाताना सगळं हिरवं होतं, आता सगळं कुसाळं झालं. तर फायनली आलोय आता आपण मंदिरापाशी. तर थोडा वेळ बसू इथे, एक व्हिडिओ एडिट करून जाऊ असं मला वाटतंय. कुठला आहे रे मित्रा?
ब्लॉगर आहे.
हा, कुठला आहे तू? कुठला गाव कुठलं तुझं?
केडगाव.
केडगावचे.
ब्लॉगर आहे.
हा, हर हर महादेव.
क्लास दो बजे. हाँ, दो बजे आ जाओ उधर क्लास पे.
कुठलं वापरतो तू? इंस्टाग्राम, फेसबुक का यूट्यूब वापरतो? यूट्यूब का? एम एच backpacker आहे.
काय?
M H backpacker.
M H backpacker.
मित्रांनो फायनली मंदिराच्या आत जातोय. एकदम छोटा असा दरवाजा आहे. अरे बाबा, आत जायला. रामकृष्ण हरी. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
चला आपण पण दर्शन करू.
मित्रांनो तर मी मंदिरात आलो होतो. आपल्या इथं जवळ महादेव मंदिर आहे, तिथं नेहमी येतो मी. तिथं आलो होतो, म्हणलं निवांत व्हिडिओ एडिट करावं, तर तिथं आलो होतो. तर तिथं हे आपले बारके दोन मित्र आहेत, ते केडगाव आहे ना, इथं आले होते. कसं वाटलं? शांत आहे का ठिकाण इथं?
हा.
मस्त वाटलं ना? तर ह्यांना भेटून खूप भारी वाटलं. काय म्हणताल तुम्ही?
हम्म?
मी त्या गाडीवर नाही वे चार देश फिरून आलोय.
हा.
तर त्या गाडी तर ते लिहिलंय पण भारत, नेपाळ, भूतान आणि म्यानमार.
हा.
ह्यांना भेटून चांगलं वाटलं. हा, नाव सांग तुझं.
अद्वैत.
अद्वैत का? आणि तुझं काय?
श्लोक.
श्लोक. कुठले केडगावचे तुम्ही?
हा.
ओके ओके, तुम्हाला भेटून चांगलं वाटलं. एक आसामचा आहे?
नाही, यो आसाम.
आसामचा आहे तू?
केडगावचा आहे.
ओके ओके, आसामला जाऊन आलो मी. कुठला आहे आसामचा?
आसाममध्ये माझे पप्पा आहेत.
ओके ओके, आसाममध्ये कुठं?
आसाममध्ये माहित नाही पप्पा.
मिलिटरीत आहेत का? ओके ओके. तर मित्रांनो, यांना भेटून चांगलं. हर हर महादेव मित्रांनो, तर मी तुम्हाला आज असं ठिकाण दाखवणार आहे ज्या ठिकाणावरून मी ट्रॅव्हलिंग व्हिडिओ काढायचं ठरवलं होतं. अशा ठिकाणी मी आलेलो आहे मित्रांनो. तर मित्रांनो, दोन हजार म्हणजे मी अगोदर पण ट्रॅव्हल करत होतो बाईकवर, पण लोक काय म्हणताल, मला पॅशन प्रो गाडीची लाज वाटायची की मी माझ्याकडे बारकी गाडी आणि मी फिरणार आणि व्हिडिओ काढणार. तर मी हेच ठिकाण आहे तुम्हाला दाखवतो. हे महादेव मंदिर आहे. ह्या महादेव मंदिर त्या तिथं दिसतंय का, त्या ठिकाणी मी बसूनच ठरवलं होतं की आपण लद्दाखला जायचं दोन हजार चोवीसमध्ये, आणि त्यावेळेस गेलो तर व्हिडिओ बनवून जायचं अशा पद्धतीने मी ठरवलं होतं त्या ठिकाणाहूनच. तर त्या ठिकाणी चालू आहे आता आपण सक्सेसफुली चार देशांची यात्रा पूर्ण केल्यानंतर मी पुन्हा आलो ह्या मंदिरात. मला काही घरी बसवत नाही आहे. तुम्ही म्हटला तुम्ही म्हणताल की भाऊ घरी आलाय तर आराम कर एक दिवस. एक दिवस काय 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 तर म्हणले दहा दिवस तर तू घराच्या बाहेरच निघणार नाही, आराम करशील, झोपशील बिपशील. पण मला काय तसंही झोप वगैरे येत नाही. तर मी आलोय, तर पहिले ह्या मंदिरात आलो. तर अशा ठिकाणी पाहू शकता सुंदर असं महादेवांचं मंदिर आहे. तर ह्या ठिकाणाहूनच मी ट्रॅव्हलिंग व्हिडिओ चालू करायचं ठरवलं आणि इथनंच मी लद्दाखला जाण्याचा धाडस केलं होतं. भाऊ पॅशन प्रो गाडीवर लद्दाखला जायचं धाडस केलं होतं त्यावेळेस. आणि आपल्या इथनं को कोण गेलं नव्हतं अगोदर. मी गेल्यानंतर ना भरपूर सारे जण गेले, अगोदर पण गेले असतील बहुतेक, पण ते व्हिडिओ वगैरे कोण काढत नव्हते. अशा प्रकारचं आहे. तर अशा प्रकारे इतक्या सुंदर अशा ठिकाणी आलोय. पण मित्रांनो, हे ठिकाणी एकदम तुम्ही पाहू शकता चारी बाजूने डोंगर आहेत आणि डोंगरावर बसलेलं मंदिर आहे, एकदम शांत ठिकाण आहे. आता इथं लोक यायला लागल्यात माहिती आहे का बऱ्यापैकी निवांत बसण्यासाठी. पण लोक काय काय ते तिथं घाण काय त्यात. हे बघा आता हे बाटल्या बिटल्या क हे उदबत्ती बिदबत्तीची पॅकेट, अजून चिप्सची वगैरे पॅकेट, ते स्टिंग बिंग. तर मित्रांनो तुम्ही या इथं बसा निवांत आहे, खूप सुंदर ठिकाण आहे, खूप मनाला शांती देणारं ठिकाण आहे. पण तुम्ही जो कचरा करताय ना तो कचरा तुमच्यासोबत माघारी घेऊन जावा, नाही तर इथं विल्हेवाट लावा. काय तुम्ही आणलंय ते त्या कचऱ्याची व्यवस्थित विल्हेवाट लावा आणि मगच जावा. असे हे मंदिराच्या बाजूला या बाटल्या वगैरे पडलेले चांगल्या नाही वाटत मित्रांनो. मध्ये आलोय, इथनं पार्सल घ्यायचे भावाने सांगितलंय आणायला, बघूया काय. आलोय पार्सल घेऊन. ओके बरं, जाऊ का मी घरी?
अरे तू खायचं नाही म्हणून माझ्या चपात्या होत्या की माझ्या.
मी तर घरचं खायसाठी घरी जाणार होता डबा. हां चल,
घरी नाही ते वड्या केल्या तर वड्या आहेत.
मी जेवायसाठी तर जाणार आहे.
मला थंडी अजून आले का झाले परत.
लई छोटी जागा असल्या का वाटते इथं. गडई प- खिटून लावायची की पलीकडे परमाने.
टकलवर.
मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला अं, पुढच्या व्हिडिओमध्ये, ह्याच्यानंतर उद्या संध्याकाळी जो व्हिडिओ येईल त्यामध्ये नाही शंभर टक्के मी नाही खर्च किती झाला आपल्या ट्रिपला ते सांगणार आहे. आणि अं, तुम्हाला घरचे व्हिडिओ पाहायला आवडतील का नाही ते पण कमेंट करून सांगा. म्हणजे घरचे ब्लॉग पाहायला आवडतील का नाही अं, ते कमेंट करून सांगा. आणि फॉलो नक्की करा मित्रांनो, सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला उद्या खर्च किती झाला अख्ख्या ट्रिपला ते सांगणार आहे.